आलेगाव येथे पैशाच्या देवाणघेवाणीवरून दोघांकडून तिघांना प्लास्टिक पाईपने मारहाण, वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी काशीनाथ शिवानंद नरुटे, वयवर्ष छत्तीस, राहणार माळकवठा, तालुका दक्षिण सोलापूर, सध्या राहणार आलेगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या राहत्या घरासमोर आरोपी सिद्धराम मारुती अटकर, शिवा अटकर, दोघेही राहणार कुरगोड, तालुका दक्षिण सोलापूर यांनी फिर्यादीला घेतलेले उसने पैसे परत का देत नाही या कारणावरून जबर मारहाण केली. आरोपी सिद्धाराम अटकर यांनी फिर्यादी व त्यांची पत्नी, सासू यांना त्यांच्या हातातील प्लास्टिक पाईपने मारून जखमी केले व आरोपी शिवा अटकर याने फिर्यादीला शिवीगाळ, दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. म्हणून दोन्ही आरोपींविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार माळी हे करीत असल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.